साधं घर, साधं सर्वसामान्य शेतकरी कुटुंब, पती पत्नी. सकाळी एकुलती एक मुलगी लवकर उठणार, लेकराचा आंघोळ, दप्तर, डबा, बॅग उरकलं, शाळेत पाठवलं आणि जोडपं शेतातल्या कामाला निघून गेलं. रानात गेल्यानंतर असेच पावसाळ्याचे दिवस होते. रानात गेले, गेल्यानंतर पटापट पटापट कामं आवरली. दिवस मध्यान्हावरती आला, ऊन कडक पडलं आणि मग बायको नवऱ्याकडे गेली, अहो कुठेतरी बसा ना, दोन घास का जेवण करा. हातातलं काम सोडलं, ठीक आहे. एका झाडाखाली जेवण करायला बसले. भाकरी समोर घेतली, पाणी समोर घेतलं, डबा घेतला, सगळं उघडलं आणि मुखात घास घालणार तेवढ्यात गबाळी चुकाटा कुठून तरी एक छोटासा सर्प आला आणि त्या आईच्या बोटाला सर्पदंश झाला. एका नवऱ्याने पाहिलं, जी बायको आपल्याबरोबर सप्तपदी चालून आली, जिने आपल्या आनंदात आनंद मानला, जिने आपल्या दुःखात दुःख मानलं, जिने आपल्याला सर्वस्व मानलं, जी आयुष्यभर आपल्यासोबत जगली, नवे नवे आपल्यासाठी जगली, आपल्या बायकोला सर्पदंश झालाय. जगती का न जगती, क्षणभर हा विचार मनात आला, पण क्षणाचा विलंब न लागता ती माऊली धरणीवरती खाली कोसळली. पाहता पाहता वेळ थोडासा जास्त झाला आणि घरी आणलं. घरी आणल्यास नंतर जेव्हा घरी आणलं का, तेव्हा नवऱ्याच्या बायकोला घरी आणलंच नव्हतं, घरी आणला होता तो फक्त बायकोचा देह. एका लेकराच्या आईला घरी आणलंच नव्हतं, घरी आणला होता तो आईचा देह. घरी आणलं, जगाचा इहलोकीचा निरोप घेतला आणि परलोकीच्या प्रवासाला ती माऊली निघून गेली. पोरगी शाळेतून आली, शेजारची 5-10 मंडळी जमा झाली, 4-10 लोक आल्यात, गर्दी दिसली, गाड्या दिसल्या. क्षणभर लेकराच्या मनात विचार आला, आपण आपल्याच घरी आलोय का? हो, आजूबाजूला पाहिलं, आपण आपल्याच घरी आलोत. आणखी गर्दीत लेकरू गेलं, ही गर्दी दिसती, माणसं दिसतात, ही लोक कोण आहेत, हे आलेत कशासाठी, लवकर समजेना. आपलेच मामा आहेत, आपलेच मामा, आपलीच मावशी, आपलेच काका, हे कशासाठी आलेत बाबा, लवकर कळेना. लेकरू अगदी अंगणात जाऊन उभी राहिलं आणि जेव्हा अंगणात जाऊन पोरगी उभी राहिली का, तेव्हा सगळ्यांच्या मध्यभागी झोपवलेली आपली आई पोरीच्या निदर्शनात आली. बारकं लेकरू होतं, आपली आई दिसली. आई दिसल्यानंतर दप्तर उभ्यारी खाली टाकलं, डबा खाली टाकला आणि उशाला उभा राहून लेकरू मोठ्याने आवाज देऊ लागला, आई मी शाळेतून आले, तू का झोपलीस, आई तू उठ ना. आवाज देऊ लागले, पोरगी हाक मारू लागली, पण शांत निश्चित पडलेला आईचा देह. आई लेकराकडे पाहत नव्हती, लेकरासोबत बोलत नव्हती. एकदा, दोनदा, तीनदा, चारदा आवाज दिला, हाक मारल्या, पण आईने नाही पाहिलं. पोरगी शेवटी आईच्या पाया पडायला लागली, हात हातात घेत होती, तोंडावून हात फिरवत होती, अंगावर पडत होती, पटापट आईचा मुका लेकरू घेत होतं. आई उठ ना, आई उठ ना, आई मावशी आलेत, मामा आलेत, काका आलेत, आजोबा आजी सगळे आलेत, आई तू का झोपलीस, आई उठ ना. अंगावरती पडून धाय मोकलून लेकरू रडत होतं. उशाला बसलेला बाप तिथून बाजूला झालं, उठले, लेकराला जवळ घेतलं, उराशी धरलं, कवटाळलं, मिठी मारली आणि एका शब्दात सांगून टाकलं, बाळा तुझी आई तुला कधीच नाही भेटणार, ते आपल्याला सोडून देवाघरी निघून गेलेली आहे. हे सत्य लपवणं शक्य नाही. पोरीला सांगितलं आणि त्या माऊलीला तिथून उचललं. अंतिम विधी कार्यक्रम वगैरे सगळा उरकून टाकला. बघता बघता 4 दिवस झाले, 8 दिवस झाले, महिना झाला आणि हिंदू धर्माच्या संस्कृतीप्रमाणे श्रावणातला नागपंचमीचा सण होता. घरोघरी पुरणपोळीचा स्वयंपाक केला, घरोघरी झोके बांधले, घरोघरची लेकरं पतंग उडवत होती. पण या घरात झोका नव्हता, या घरात पतंग नव्हता, या घरात पुरणपोळीचा स्वयंपाक नव्हता, कारण या घरातली आई या जगात नव्हती. सकाळी उठल्यापासून लेकरू घराशेजारी पडलेल्या एका दगडावरती बसलं आणि प्रत्येक क्षणाला डोळ्यातून खळखळ खळखळ अश्रूंच्या धारा होत्या, कारण आईची आठवण मनातून जात नव्हती. जवळच विशाल मोठं असं एक लिंबाचं झाड होतं. त्या झाडाला कुणीतरी झोका बांधला होता आणि 10-5 पोरं तिथं झोका खेळत होते. 10-5 पोरं त्याच झाडाखाली पतंग उडवत होते. लेकरू झोका खेळायला नाही गेलं, पतंग उडवायला नाही गेलं. प्रत्येक क्षणाला आईची आठवण होत होती. आणि कुणीतरी सांगितलं होतं की म्हणे लहानपणी देव आकाशात राहतो, देव वरती राहतो, देव आकाशात राहतो, असं कोणीतरी सांगितलं होतं. आणि सांगितल्याच नंतर लेकराला आठवलं, हा पतंग आहे ना उंच गगनाला भिडाय चाललाय, हा पतंग आहे ना आकाशात चाललाय. आणि मग पतंगाकडे पाहून लेकरू मनातला विचार व्यक्त करायला लागलं आणि पतंगाकडे पाहून ती पोरगी बोलते,
पतंगा रे पतंगा उडू नको थांबना, पतंगा रे पतंगा उडू नको थांबना, उडू नको थांबना,
रे पतंगा उडू नको थांबना,
पतंगा रे पतंगा उडू नको थांबना, पतंगा रे पतंगा उडू नको थांबना.
पतंगा रे पतंगा उडू नको थांबना.
आई माझी
आई माझी
निरोप पतंगा रे पतंगा, उडू नको थांबना.
रे पतंगा,
उडू नको
पतंगा रे पतंगा, उडू नको थांबना.
उडू नको.